ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी. आपण परत एकदा तालुका देवळा आणि गाव दहिवड इथे येईल शेत आपण परत अनिल भाऊ आणि सुनील भाऊ यासना बागात आपण पायरानात हा सतरा ते अठरा वर्षांना बाग शे.
दैवत
यासना पहिले आपण दोन व्हिडिओ घेईल शेतस आणि दोन videos आपण काय काय सांगेल शे, फुल सेटिंग आणि जवळजवळ मीडियम साईज म्हणजे दोनशे अडीचशे अशी साईज. आणि आत्ता जो शेवटला टप्पा शे, आत्ता तुम्ही इथे मागे पाय राहणार की पूर्ण लाल बाग होईल शे आणि झाडणी अवस्थाही पाहिनात पार एकदम वाकी जायला शेतस, लाकडं लायला शेतस. यांना कारण काय शे, फक्त ramaagrotech आणि आपलं नियोजन. आणि दुसरी गोष्ट नियोजन करायला कारण आणि त्यांना मागे एक कारण काय शे की नियोजन नाही राहिनं तर बाग सक्सेस होणार नाहीत. कारण ह्या वर्षी खूप तेल्यामुळे त्रस्त शेतात शेतकरी आणि त्यांनामुळे आपले नियोजनशिवाय काहीच करता येणार नाही. आता इथे आपण येईल शेतस अनिल भाऊ त्यासना बागात, त्यासनी आपण एकदा परत एकदा ओळख करी घेऊ.
रामकृष्ण हरी. मी अनिल जगन्नाथ शिंदे. आता फुगवण हा चालू आपला कॅनी बिनी चालतस सृष्टीनं परत सापी रामा ॲग्रोटेकनं भरपूर चांगला प्रोडक्ट आहे.
बाय साठ वीस
खरंच तुम्ही साठ वीस आहे सृष्टी, परत रंगारी देलचे nim_karanj भरपूर आपण हात काय आता फुगवून पाहिजे घ्या साडेतीनशे चारशे ना आसपासशे अजून पंधरा वीस दिवसात आपला माल हाट चालू जाईल बाबा असं.
साठ वीस सृष्टी साईजर नाईन्टीन आहे. हार्वेस्टिंगले
आणि महत्त्वानं म्हणजे रंगारी न मारता हा कलर शे, हा एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.
अजून रंगारी मारा बाकीश.
अजून रंगारी मारेल नाही शे, रंगारी अजून माराना बाकी शे.
रंगारी माराना बाकी बाकी असताना तुम्ही कलर बी पाहू शकता. या प्रकारना सृष्टी आणि सायझर या दोन्हीच कॉम्बिनेशनमुळे आता हळूहळू जो कलर शे तो डाय नॅचरली राही ना. आणि त्यांना नंतर रंगारी मारल्यावर तुम्ही पाहू शकता अजून किती गडद होई आणि माल किती सॉफ्ट शे आणि डाग वगैरे काहीच नाही. आणि साईज बी तुम्ही पाहू शकता पंधरा दिवसात त्यांनी साईज काहीतरी वाढू शकस. आता त्यासना आता जो फळ शे ते जवळजवळ तीनशे साडेतीनशे ना आसपास शे आणि त्यांनापेक्षा तो पंधरा दिवसातून पन्नास ग्रॅम तर सहज वाढणार शे. रंगारी मारल्यावर अजून काहीतरी कलर धरी.
आता आपण शेतकरीकडूनच जाणे घेऊत आणि भाऊ त्यासनाकडनं की दिल्यानंतर तुमले काय काय बेनिफिट मिळेल शेतस. अनिल भाऊ एकदा सांगा.
आता आमले तर भरपूर बेनिफिट भेटणार.
हां
फुगवण बा मागला पंधरा दिवस पूर्वी अडीचशे तीनशे होता, आता तीनशे साडेतीनशे चारशे ना आसपास जायचे बरोबर.
बरोबर,
आता बिन रंगारी ना मला असे अजून रंगारी तर मारा ना बाकीचे तर त्यांना बी तर भारी भेटणार शे आपले, कारण की हा कलर आत्ता अशाचे रंगारी मला भरपूर कलर भेटणार शे पॉवरफुल.
हां बरोबर. आणि अनिल भाऊ, तुमच्याकडे आपला तालुकामधून किती लोक वनात आत्तापर्यंत पावाले?
आता भरपूर जण पाहायला होणार आपल्याकडे, परत गावातलाही भरपूर जण होणार, परत बागलान तालुक्यामधला होणार ध्यानाउतरान माणसं होणार, परत देवळामधला बहुरणा माणसं होणार.
हां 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 हां. आणि तुमच्याकडे शेतकरी कशा वनात की आपलं तर पाय फक्त सतरा अठरा वर्षांचं झाड शे, आपण छोटा शेतकरी शेतस, आणि दुसरी गोष्ट झाड आपलं फार जुनं शे.
हा हा बरोबर. जुनं झाड शे, परत चांगला मातंबर शेतकरी आपल्याकडे पावाले बाबा काय बाबा नेमकं काय शे बाबा असं.
हां. आणि दुसरी काय दिलं बुवा आणि काय दिलं.
हो काय तिथं काय नाही,
आणि मला एक सांगा की आपण या ना मा ramaagrotech व्यतिरिक्त किती प्रमाणात आपण बाहेरून वापरेल शकतोस काही गोष्टी?
काहीच नाही आज पण, अजून तर काहीच नाही.
म्हणजे आपलं हे जे nim_karanj शे नव्वद टक्का आपण जवळजवळ हेच वापरेल शे का नाही वापरेल शे?
हेच nim_karanj हा नव्वद टक्का नव्याण्णव टक्का.
हां, म्हणजे या शेतकरी अशा शेतस की पहिली गोष्ट म्हणजे यासले डाळिंबमधलं खूप ज्ञान शे असं नाही, पण प्रामाणिकपणे जसं आपण एकनिष्ठेप्रमाणे आपण जसं काम करायनो तसं यासनं बी एकनिष्ठेप्रमाणे काय काम कर की आपण जे देल शे यासले यासनं परत विचारा नाही की यानामधून यासनं काय फरक पडणार शे, फक्त दिद आणि मारत घ्यात.
जो
म्हणजे याना व्यतिरिक्त तुम्हाला प्रमाण माहीत शे की दिल्यानंतर आणि मारल्यानंतर काय दिशी राहणार आपल्या या बागसमा. सतरा अठरा वर्षांचं झाड शेतस शेतकरी काय करस, प्रश्न जास्त विचारस आणि कामं ज्या पाहिजे त्या हिशोबात कामं राहत नाहीत. त्यामुळे मग आपले दिशी राहणं इथे की यासनं काय करेल शे.
आणि रामा ॲग्रोटेकवर जो भरोसा ठेल शे शेतकरीनं तर त्यांना फळ शेतकरीला आज दिशी राहणं म्हणजे त्यासले इथून पुढे डोळा झाकीन आजपर्यंत बी करेल शे, इथून पुढे डोळा झाकीन त्या वापरणार शेतच
हा दिशी राहणं
ते तेच तेच औषध वापरू शकतो.
नाही शेत.
तर आपण स्टार्टिंगला भाऊन त्या म्हणजे भाऊ तर आपल्याकडे पहिले पण होतेच, पण त्या भाऊंनी आम्हाला सांगितलं की ramaagrotech की काय वा, तर मग स्टार्टिंगला आम्ही nim_karanj चालू केलं. nim_karanj आपल्याला भरपूर बेनिफिट भेटला, बरोबर. त्याच्यानंतर सम बाय समृष्टी साईज, परत साईज त्याचं, तर त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन आलंच नाही, कारण की भाऊन त्यांच्यावर भरपूर विश्वास होता आमचा पहिलेपासून.
सायझर.
त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही तेच करत गेलो, त्याच्यामुळे आम्हाला आज एवढं बघायला भेटलंय.
आणि आपला बागात तेल्या शे का?
तेल्या तर आजपर्यंत दिसलाच नाही. आता बरंच जण म्हणता की आमच्याकडे इतका तेल्या आहे, एवढा तेल्या, आपण आपल्याकडे आज बघायला भेटला नाही.
हां. आणि तेल्या न यावाना कारण काय?
आता तुम्ही सांगितलं होतं nim_karanj शंभर टक्के गुण, तर आपण तोच वापरला, भीमसेन कापूरन nim_karanj.
हां, बरोबर बरोबर. आणि दुसरी गोष्ट, खालून आपण साधारण जवळजवळ एकदा आपण हे जे बायोक्रांती पायी राहणार, हे बायोक्रांती हा एक बॅक्टेरियाचे जीवाणू शेत असे आपला या हे शेतकरीनं दर दहा पंधरा दिवसात एकदा तरी दिलं गेलं पाहिजे, कारण आपल्या जमिनीसमा खूप काही भगवंतानं देल शे, पण आपण शे ना ते काढाना प्रयत्न कधी करत नाहीत. आणि हे बायोक्रांती हे त्याला वरदान शे, तुम्ही एकदा जमीनमा द्या आणि रिझल्ट पहा, पण शेतकरी हे देतच नाही. आणि ऐकी घेणं हा सर्वात मोठा हे शे की तुम्ही जे सांगे राहणार, आम्ही जे सांगे राहणार आम्ही काय नसतं म्हणजे असं नाही शे की प्रॅक्टिकली शे. आणि हा म्हणजे अनिल भाऊ त्यासना जो प्लॉट शे हा पावा जोगता प्लॉट शे की सतरा अठरा वर्ष मा लोक चार चार पाच पाच दोन दोन वर्षांना प्लॉट तेल असले हैराण होत जातस. असं करू नका, झाड जगाडाले पोरे वाढवाले खूप वेळ लागस. आणि तुम्हाला तेल्याना जरी प्लॉट होतीन ते एकदा आमले फक्त फोन करा, कॉल करा आणि रेस्ट पिरियडमध्ये तुम्ही चांगला कामं करा, तुम्हाला तेल्यावाला ना प्लॉटसुद्धा तुम्हाला सक्सेस करे हाही रामा ॲग्रोटेक्निक गॅरंटी शे. अनिल भाऊ आणि मावशी वहिनी, तुम्ही आत्तापर्यंत बाग भरपूर जाण असता पाहिला ना दैवडमा, तर तुम्ही एवढा या ना मा जसं आपला कॉन्टॅक्ट होईल इथपर्यंत, तर तुम्हाला आत्तापर्यंत बागा अशा निघेत का पहिले अगोदर? नाही निघेत ना, म्हणजे बोला काय अडचण नाही, बोला बोला
मोठा बोला, मोठा बोला.
काय वाटतं बाग बघून?
बोला मावशी बोला.
नाही नाही घेत, पण इथून मागे काहीच वे हे ना, पण आता चांगलं येस दिवस दोन वर्षापासून चांगला, दोन वर्ष चांगला निघ ना.
हां, म्हणजे दोन वर्षापासून आपला बाग चांगला निघे राहणार. हां, पाणी नव्हतं.
बारा म्हणजे पाणी नव्हतं त्यांना, मग नावेलच तर ना यंदा सर्व व्यवस्थित आहे, त्यामुळे चांगला बाग येईल.
हां, म्हणजे शेतकरी मित्रस्वर की हा दहिवड भाग जो असा शे की इथे पाणीना प्रमाण खूप कमी शे आणि नव्वद टक्का वरला पाणीवरच काम चालस आणि यासनं म्हणजे टँकर पन्नास टक्का पाणी इकतनं घिसनच हा बाग फुलेल शे.
हा, वरलं पाण्यावरच काम चालू, पाणीच नव्हतं ना.
असं नाही की त्यासनं विहिरनं पाणी शे आणि मग त्यासनं बाग फुलेल शे, असं नाही शे. फिफ्टी पर्सेंट पाणी विकत घिसनच बाग फुलेल शे. तर आणि जे काम शे ते प्रामाणिकपणे काम शे त्यासनं. शेतकरी मित्र स्वन तुमले जर असा बाग काढणं हवे आणि दुसरी गोष्ट आपण जी आता तुम्ही पायरान रंगारी, सृष्टी, सायझर, झिरो साठ वीस आणि nim_karanj अजून काही भरपूर प्रॉडक्ट्स येतस. हां, रूट मॅजिक, त्यानंतर बायोक्रांती, <clears throat> ह्या ज्या प्रॉडक्ट्स येतस तुम्ही सर्व जर यूज कयात तर तुम्हाला रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने येणार शतस आणि असाच बाग तुम्हाला पण तयार होणार शे. फक्त वेळ पाहिजे आणि वेळ देणं पडे तुमले. तर आपण इथपर्यंत जे अनिल भाऊ त्यासले आपण जे माहिती देईल शेतस त्यासनं एकदम चांगल्या पद्धतीनं त्यासनं आपलं ऐक त्यासनं बी मी आभार मानस. आणि दुसरी गोष्ट की जे सांगेल काम शे त्यासनं वेळेवर पूर्ण केल्यामुळे पण हा एक फायदा असे की शेतकरी काय करस औषध तर घे घेस पण मग तो आठ दिवस मारत नाही, त्यामुळे त्याला दुष्परिणाम पण भेटतस. पण यासनं काम असे शे आज औषध यासनं हातात पण तर यासले इतकी घाई विजास की हा औषध माराही कधी, कारण यासले सांगेल रास की टाईमवर जाय तरच तुमले फायदा दिसे आणि हा आज तुमले फायदा डोळाले दिसी राय ना. तर अनिल भाऊ एकदा परत तुमना आभार रामा ॲग्रोटेककडनं की तुम्ही सांगेल काम आणि एकदम टायमिंग काम करत असताना तुम्हाला बागा एकदम चांगला शतस की म्हणजे देवळा तालुकामा खूप कमी बागा शतस की चांगला शतस आणि तेल्या नैशे या भागात हाही छाती ठोकपणे सांगू शकतस आम्ही की तेल्या अजूनही नाहीशे तालुकामधला कुठलाही माणसं होणार तुम्ही हा बाग अजून हार्वेस्टिंगले दहा बारा दिवस शे त्यांना आत येऊ पाहू शकतस, काही अडचण नाही.
आणि आपला हार्वेस्टिंगना बी एक व्हिडिओ येणार शे ह्याच बागना.
हा
तर त्या व्हिडिओमा बी आपण पाहू की कोणत्या प्रकारची साईज राही आणि किती माल निघाई ते बी आपण आपण आपला व्हिडिओमा पूर्णपणे दकाडसो.
हां पाहू शकतस.
आता टायमावर भाऊन ते आले रामा ॲग्रो प्रोडक्ट घेऊन, तर मी त्यांचे बी आभारी आहे आणि कंपनी बी आभारी आहोत की त्यांना आम्हाला टायमावरती सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे आम्हाला एवढं बघायला भेटलं. रामकृष्ण हरी.